खाली मुंडीवर शिंद्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे आदित्य साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. फडणवीसाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. देवेंद्र फडणवीसाचं करायचं काय? खाली मुंडीवर.
रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द करा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, राज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या फडणवीसाचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या भाजप सरकारचं करायचं काय? खाली मुंडीवर. हिंदी सक्ती रद्द करा, रद्द करा, रद्द करा, हिंदी सक्ती रद्द.
हिंदी सक्ती करणाऱ्या फडणवीस सरकारचा शिवसेना आगे बढ़ो,
नाही नाही, या पुढे.
मुद्दाम करायला लागतंय.
अरे आवाज साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे राज साहब तुम
त्यांचा उद्धव साहेब ठाकरे.
जय भवानी.
आज होळी करण्यात येते आहे आणि राजसाहेब उद्धव साहेबांच्या एकत्रित घोषणा दिल्या जात आहेत. काय हे आंदोलन आहे आणि 5 तारखेचं कसं नियोजन आहे?
संपूर्ण Maharashtra सध्या पेटून उठलेला आहे. जी भाजप सरकारने कपटवृत्तीनं जी हिंदी सक्ती कायदा लागलेला आहे त्याच्या विरोधात राजसाहेबांच्या आणि उद्धव साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेला आहे आणि त्याची आज आम्ही होळी केलेली आहे. पुढच्या काळामध्ये तात्काळ ही जर GR रद्द ह्या सरकारनं नाही केला तर Maharashtra तले शिक्षण अधिकारी कार्यालय जिल्ह्या जिल्ह्यातले सगळे फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या जिल्हाधिकारी, सगळ्या शिक्षण अधिकाऱ्यांना कोंडून टाकल्याशिवाय सोडणार नाही. वेळ प्रसंगी हितच न थांबता जर मोर्चाच्या अगोदर नाही करा, तुम्हाला मंत्रिमंडळामध्ये बसू देखील दिलं जाणार नाही. शिवसैनिक, मनसे सैनिक मंत्रालयामध्ये घुसून सगळी फोडतोड करतील, पण तुमचा हिंदी सक्ती कायदा आम्ही कदापि मान्य करणार नाही, म्हणजे करणार नाही.